नमस्कार, J J Food and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज गोकुळाष्टमी आहे. माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी थोडक्यात आणि पटकन होणारा आणि तब्येतीला पण चांगला असतो, कारण आता कुणी बाळाती नाही आहे आणि आपण पचवण्याची क्षमता आहे. हे बघा, मी अर्धच खोबरं घेतलं, सुंठ घेतली, सुंठवडा करायला लागले. चार सुंठवडा खरा असाच असतो, पहिल्या आजीच्या काळात आमच्या असा बनायचा सुंठवडा. ही सुंठ घेतली, चार विलायची घेतली, बदाम, काजू, खोबरं, डिंक आणि साखर. आता मी काय करणार आहे, खोबरं खिसून घेणार आहे, खारीक मी खारीक फोडून घेणार आहे, खोबरं खिसून घेणार आहे. ही सगळं मिक्सरला लावणार आहे. पहिल्यांदा विलायची आणि सुंठ मिक्सरला लावते, त्यानंतर हे सगळं मिक्सरला लावून पल्स मोडवर मोठाड मोठाड वाटून घेणार आहे. हे बघा, मी आता हे बघा याच्यात विलायची आणि सुंठ वाटून घेतली आणि हे काढलं बाजूला. आता काय वाटणार आहे मी, खारीक याच्यातच आणि डिंक. आणि याला फिरवणार आहे. मी हे अर्धा खोबरा करून घेतला आहे. हे बघा, मस्त सुवास यायला लागला आहे विलायचीचा आणि सुंठेचा. याच्यामध्ये टाकणार आहे आता मी हे एवढं खोबरं. हे बघा, याच्यात टाकणार आहे काजू आणि बदाम आणि याच्यात टाकणार आहे साखर. आपल्या ही गोडच आहे, खारीक गोड आहे, त्याच्यामुळे मी कमीच टाकणार आहे. बघा, अर्धी वाटीतली पण थोडी उरवली मी. हे बघा, आपला सुंठवडा तयार. मुलांना पण छान असतं पचायला, खेळायला. खरा नॅचरली बघा, तू पण कुठं काय भाजणं, ही खरा सुंठवडा. चला, आपला कृष्णाचा नैवेद्य तयार झाला आहे. चला, आपला कृष्णाचा नैवेद्य तयार झाला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.